आता आम्ही एका छोटीशी वन डे पिकनिक, पिकनिकपेक्षा एक आउटिंगला चाललो आहोत. तुम्ही बघाल की मी आणि माझ्यासोबत ताई आहेत आमच्या, ते आम्ही चाललो आहे. सध्या आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि आता आम्ही अलिबागला चाललो आहे. तर थोडं आमचे काही प्लॅन्स आहेत, फक्त ओन्ली लेडीज असं आमचं, ओन्ली लेडीज असं आमचं थोडं आम्ही ठरवलं आहे, त्याप्रमाणे आम्ही जरा चाललेलो आहे. तर आता आमचा एक पार्टनर तिकडे आमची वाट बघतोय, चाललो आहे तिकडे, तर ती तिकडे वाट बघत असेल. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओजने मी अपडेट करीनच.
तिने आम्हाला सांगितलंय की व्हिडिओ करा.
त्यासाठी आम्ही व्हिडिओ करतोय.
निघताना.
आलेले आहेत आपल्या ताई, मेनू. तर मस्त बघा, मस्त वडापाव आणलेले आहेत ताईसाठी. इकडे कोरा चहा आहे आणि आमच्यासाठी तिकडे तो दुधाचा स्पेशल चहा, चकली, करंजा. हे आता आम्ही सगळं खाणार आहोत आणि प्लस ना आम्ही जेवणार पण आहोत. तर आज आमची ही छान पार्टी आहे. तुम्हाला मागे मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे की दर गणपतीला किंवा कुठल्याही मे महिन्यात ह्याच दोघी कामं करत असतात आणि मी असेच व्लॉग बनवत असते आणि मला आयतं ताट मिळत असतं. तर मी ह्यावेळेस यांना बोलली की आज तुम्ही मस्त मजा करा, आराम करा. ते आज खूप खुश झालेले आहेत. कधी नाही ते त्यांना आयतं मिळालेलं आहे.
होस्ट माई आहे आणि ती आम्हाला काहीच काम करून देत नाहीये.
नशीब सांगा असं म्हणजे खरंच वाटेल.
आम्हाला साधा चहा बनवून पण दिला नाहीये तिने.
त्यांना सगळं मी आजच्या हो, आज मी ठरवलंच होतं.
आल्यापासून ती आमची सेवा चालू आहे. प्रॉमिस केलेलं त्याप्रमाणे ती सेवेला जुटलेली आहे.
तर हे बघा, त्यांच्यासाठी आज हे सगळं स्पेशल मी केलेलं आहे आणि आम्ही मस्त आमच्या गॅलरीत बसलेलो आहोत आणि बाहेरचा आपल्या अलिबाग सिटीचं दर्शन घेत घेत आम्ही आता आमचा नाश्ता चालू करतोय. चला या नाश्ता करायला. हे चला, चहा झालेला आहे. आता आहे आमची, आता आमचं चहा वगैरे पिऊन झालेलं आहे. आता आहे
वडापावची.
वडापावची बारी. चला, आपल्या संतोषचा स्पेशल वडापाव अलिबागचा. आता आलोत आम्ही मस्त मिक्स आईस्क्रीम खायला. बघा ग, आईस्क्रीम दाखवा तुमची. ही एक प्लेट 50 रुपीजची आहे आणि वर्थ आहे. म्हणजे सगळे मिक्स फ्लेवर्स आहेत त्याच्यामध्ये, मँगो, चिकू, पिस्ता, हे सगळे फ्लेवर्स आहेत त्याच्यामध्ये. तर आम्ही एन्जॉय करतो ही अलिबागची कन्हैया आईस्क्रीम.
दोघी जणी आता आईस्क्रीम एन्जॉय करतायत. शॉपिंग झालेली आहे आमची. आणि आपण किती वाजता बाहेर पडलेलो ग घरातून? हां, 6:30ला बाहेर पडलेलो आणि आता किती वाजलेत? आम्ही अजून पण बाहेर चालतोय, फिरतोय, शॉपिंग करतोय. तर घरी जाईपर्यंत आपल्याला 9:30 होतील. तर आता आम्ही इथे आलो. तिथे पूर्वी हारवाले बसायचे, तर इथे आता छान स्वच्छ अलिबाग, सुंदर अलिबाग असं केलेलं आहे. अलिबाग सिटीला येऊन इथे यांचं फोटो सेशन चालू आहे
फोटो काही नीट येत नाही.
आणि ह्या लाईटमुळे फोटो पण येत नाही आहेत. आणि आता हळूहळू बघू शकता, इकडची वर्दळ पण कमी झालेली आहे रस्त्यावरची. तर यांना अजून फोटो काढायचे आहेत. हातात शॉपिंगच्या बॅगा बघू शकता. तर यांचे आता फोटो काढते आणि आपण निघूयात. आता आलेलो आहोत, खूप दमलोत आता. तर कसं वाटतं? आपापले ताटं घ्या. आज मेनू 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 बघ काय आहे इथे.
मेनू आहे आजचं ठेचा आहे, वालाचा भात आहे हा छान सुंदर.
हां, ठेचा आहे हा.
नंतर मुळ्याची भाजी, आणि पाहू शकाल की भाकरी आहे, कोशिंबीर आहे आणि मुळा हेल्दी सगळं, आणि पापड छान तिने तळलेले.
भाकरी विकतची आहे, कोशिंबीर.
Thank you माई.
का तुम्हाला कसं वाटलं आज? छान एन्जॉय केलं का तुम्ही?
आम्ही खूप एन्जॉय केलं आणि अगदी छान वाटलं.
एन्जॉय केलं
असं वाटतं की खरंच आता माहेरपणाला आल्यासारखं वाटलं.
असं वाटतंय ना तुम्हाला? हा, आता एन्जॉय केलंय त्यांनी आज, मस्त शॉपिंग वगैरे झाली.
मुलीला पण
चला.
खरंच आम्ही तर जातोच तिच्याकडे.
हा, आणि मेन म्हणजे जेव्हा मी गावी जाते तेव्हा तुम्ही बघत असाल, मी ह्यांना विचारत असते काय जेवायला गेले. ह्याच त्या दोघी ज्या किचनमध्ये असतात आणि जेवणं करत असतात आणि मी अशीच असते. सो आज एन्जॉय करा. चला. सकाळ तर रविवारची सकाळ उजाडलेली आहे आणि बघू शकता पोहे केलेले आहेत. काल पण मी सांगितलंच तुम्हाला की मी स्वतःला मला नाश्त्याला पोहे केलेले आणि आज पण आता चहा वगैरे आमचा पिऊन झाला आहे. चहा, खारी, बटर ते झालेलं आहे. तर आता आम्ही आमचा मुक्काम वळवतोय पोह्यांकडे. तर या नाश्ता करायला. हे करा ग नाश्ता. चला, आता आम्ही चाललोय. वाजले 2:40 झालेत आणि आता आम्ही जेवायला चाललेलो आहोत
घरी यायला.
पतंग हॉटेलमध्ये. हॉटेल पतंगमध्ये आपण जेवायला चाललोय, बघूया. तर बघा हॉटेल पतंगमध्ये काय मग मेनू आपल्याला ऑर्डर करायचं आहे. ते बघ थाळीचे हे दिलेले आहेत तिथे रेट्स.
तर हे थाळीचे रेट्स आहेत इकडे. तर ताईने मागितलेली आहे ही चिकन थाळी.
चिकन रस्सा.
तर मस्त
चिकन रस्सा, चिकन रस्सा, चिकन सुक्क आहे मला वाटतं आणि ही दुधीची भाजी आहे, सोलकडी, भात आणि भाकरी आहे, दोन आहेत त्या.
भाकरी. आणि मटन थाळीमध्ये पण सेम आहे. हे मटन रस्सा, हा खिमा आहे का?
किमा आहे. किमा, हो, किमा, मटन ग्रेव्ही, भाकरी, राईस. हे आम्हाला इच्छा नसताना दिलेली दुधीची भाजी आणि सोलकढी.
दिलेली आहे. नाही तर सुकट असते बघ कधी कधी याच्याऐवजी.
हा, नॉनव्हेजला कधी व्हेज देत देत नाही.
हां, पण त्यांना तर मला वाटतं वाट्या हे आहेत,
संपवायची आहे ही, संपवायची.
त्यांना बोलायला पाहिजे ह्याच्याऐवजी ऑप्शन आम्हाला सुकट जर दिली असतीत ना. तर टेस्ट करून बघ मेनू. काय आता टेस्ट केलंस तू? हे काय आहे? खिमा टेस्ट केलाय तू. कसं आहे का ताई तुझं? चांगलं आहे. चला आता आम्ही येतो इकडे. नक्कीच द्या भेट आपल्या पतंग हॉटेलमध्ये. हे ॲक्च्युली सुकं मटण आहे. आम्हाला आधी वाटलं किमा असेल, पण मस्त छान टेस्ट, एकदम छान आहे, आवडलं आम्हाला. असं इंटिरियर छान आहे.
बाय बाय अलिबाग, परत येऊ आपण.
चला, आपला हा परतीचा प्रवास अलिबागची ती मिनी पिकनिक आपली संपलेली आहे आम्हा तिघींची. तर आम्ही चाललेलो आहोत पुन्हा एकदा आपल्या घरी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.